मिरजेतील इंदिरानगर झोपडपट्टी लेप्रसी येथील रेल्वे हद्दीतील घरे केली जमीनदोस्त, 30 कुटुंबांचा राहण्याचा प्रश्न ऐरणीवर, नागरिकांचे अश्रू अनावर. मिरजेतील इंदिरानगर झोपडपट्टी लेप्रसी कॉलनी या ठिकाणी रेल्वेच्या मालकीच्या जागेमध्ये बऱ्याच वर्षापासून लेप्रसी असलेली 30 कुटुंब या शासनाच्या जमिनीवर राहत होती. आज रेल्वे प्रशासनानं लेप्रसी झोपडपट्टी जमीनदोस्त केली असून या नागरिकांचा आणि 30 कुटुंबियांचा राहण्याचा प्रश्न ऐरणीवर राहिलाय. येथील नागरिकांनी बरेच प्रयत्न केले, पण यांना शासनानं घरे दिली नसल्यानं आज या नागरिकांची घरे जमीनदोस्त होताना नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते. हे कुटुंब लेप्रसी असल्यानं यांना कुणीही भाड्यानं घरे देत नसल्याचाही त्यांनी यावेळी खुलासा करत शासनानं आम्हाला मदत करावी आणि आमच्या राहण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.
तर बरेच दिवस झाला राहतोय आणि त्यामुळं आमची आता किती 4 वर्ष झालं आम्ही असं हिंडतोय.
तुमचं नाव काय?
माझं भारती प्रभाकर काळे.
बोला.
मग बरीच वर्ष आम्ही इथं राहतोय, तरी आम्ही कुठलीच सोय आमची केली नाही. कलेक्टरकडे परत गेलो, परत त्यांनी आज उद्या आज उद्या करून आतापर्यंत आम्हाला सोडवलं. कुठंच राहायची सोय नाही आणि भाड्याने एक तर खोल्या देणार तर.
किती कुटुंब आहे तिथे?
तर तरी नाही नाही म्हणलं तर आता 30 आहेत, 30 आहेत ना, 30 कुटुंब आहे.
कोणती कॉलनी?
इंदिरानगर झोपडपट्टी लेप्रसी.
लेप्रसी कॉलनी.
हा.
मग आयुक्त आणि
तर त्यांनी काय अजून तर काय ते केलेच नाही.
मग आता कुठं राहणार?
आम्हाला एक तर भाड्याच्या खोल्या देणार, काय करणार, काय करायचं साहेब सांगा बरं.
का दिनात भाड्याचे?
तर लेप्रसी आहेत म्हणताना हो.
नमस्कार, माझं नाव परशुराम तायापा माने. मी खाडे साहेबांकडे गेलो, आयुक्त साहेबांकडे गेलो. मी मला आम्हाला पर्याय जागा द्या कुठं तर. आमचे अपंग लेप्रसी आहे, आम्ही जाणार कुठं? आम्हाला राहायला जागा नाही, काय नाही. राहण्यास जागा नाही, काय नाही. आम्ही अपंग लेप्रसी असल्यामुळं आम्हाला कोण भाड्याने खोली पण देत नाहीत. आम्ही पर्याय जागा आम्हाला आयुक्त साहेबांना मागितलं तरी कोणी दिले नाही, काही नाही. ते म्हणजे आमच्यावर जागा नाही, काय नाही, आम्ही काय देऊ शकत नाही, तुमचं तुम्ही बघा, असं मग फेकावून लावलं आम्हाला. तरी आमची कोण दात घेतली नाही. आता आयुक्त साहेबांकडे गेलतो, हलसुले साहेब म्हणून आहेत, त्यांनी काय म्हणले, लेप्रसी असल्यामुळं तुम्हाला कुठं नाही करता येत नाही, तुम्ही लेप्रसी सर्टिफिकेट आणा, तेव्हा आम्ही तुमची कुठं तर पर्याय जागा करूया, असं त्यांनी बोलले. त्यांनी अजून काय म्हणजे सोय केली नाही. तेवढंच साहेब, नमस्कार. साधारण एक 70-80 वर्ष झाले इथं वास्तव्यास आहे आणि इथं टोटल 30 कुटुंब आहेत. आणि हे समजायचे इथले ration card, Aadhaar card, voting card आहे. समजा आम्ही समजायला मतदान करतो तरी आमची कोण दाद घेत नाही. ते समजा मध्ये तिकडं जावा इकडं जावा असं टोलाटोली चालू आहे, तरी आमची कोणीही दाद घेत नाही. तो कोऱ्या कोऱ्या म्हणतात आणि सोडून देतात.